नमस्कार, स्वागत आहे मित्रमैत्रिणींनो आपल्या यूट्यूब चॅनल Dhayade Sirमध्ये. मित्रांनो,
बिग ब्रेकिंग न्यूज येत आहे.
मित्रांनो,
बोर्डाचा तातडीचा निर्णय. इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळा अथवा कॉलेज मिळालेले हॉल तिकीट सांभाळून ठेवा, कारण हॉल तिकिटाशिवाय
बोर्डाच्या परीक्षेत येणार नाही
असे बोर्डाने स्पष्ट केले आहे.
इयत्ता दहावी व बारावीचे बोर्डाचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे आणि आता ही परीक्षा
फेब्रुवारी मार्चमध्ये होणार आहे
व या परीक्षेचं सविस्तर विश्लेषण आता आपण पाहूया. फेब्रुवारीच्या शेवटच्या हप्त्यामध्ये बारावीची परीक्षा तर दहावीची मार्चच्या पहिल्या हप्त्यात सुरू होणार आहे. स्वरूप कसं आहे ते आपण पाहू. मित्रांनो, दहावी व बारावीची पेपर हे ऐंशी गुणाचे असतील.
एका दिवस सुट्टी ही बोर्ड परीक्षेच्या वेळापत्रकामध्ये तुम्हाला मिळणार आहे.
विद्यार्थ्यावर परीक्षेत स्थान येऊ नये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. बोर्डाचा दुसरा निर्णय असा की
अभ्यासक्रमामध्ये कोणत्याही प्रकारची कपात यावर्षी नाही, म्हणजेच
ही बोर्डाची परीक्षा संपूर्ण अभ्यासक्रम म्हणजे शंभर टक्के अभ्यासक्रमावर होणार असे बोर्डाने स्पष्ट केले आहे.
आता पाहू बोर्डाचे वेळापत्रक.
तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बोर्डाचे वेळापत्रक पाहत पाहू शकता. दहावी व बारावी दोन्ही पत्रक मी दिलेले आहे. हेच वेळापत्रक तुम्हाला आपल्या
या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे.
मित्रांनो, आता तुमचा प्रश्न असा असेल की एवढा कमी वेळेत अभ्यास कसा करावा? तर मित्रांनो, याच्यासाठी मी strategy special video upcoming video आणणार आहे. व्हिडिओ हे दर सोमवारी येतील.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ आवडल्याबद्दल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्यासाठी खास अँड स्क्रीन्स.